नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 1 फेब्रुवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीचा दर 4225 रुपये क्विंटल. अमळनेर या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर 3900 रुपये क्विंटल. हिंगोली या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. मेहकर बुलढाणा या ठिकाणी जात आहे लोकल सोयाबीन, जास्तीत दर 4335 रुपये क्विंटल. शिरूर या ठिकाणी जात आहे 2 नंबर सोयाबीन, जास्तीत दर 4050 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड या ठिकाणी जात आहे पांढरा सोयाबीन, जास्तीत दर 4071 रुपये क्विंटल. बारामती या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4051 रुपये क्विंटल. लातूर या ठिकाणी जाते पिवळा सोयाबीन, जास्तीत दर 4200 रुपये क्विंटल.